खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
संजयनगर गवळी गल्ली येथे कोयता घेऊन फिरणाऱ्या चौघांवर कारवाई. संजयनगर आणि गवळी गल्ली येथे स्वतःजवळ कोयता घेऊन दहशत माजवण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या चौघांवर पोलिसांनी कारवाई केली. या चौघांकडून कोयता आणि एडका जप्त केला आहे. सराईत गुन्हेगार करण किशोर ओगनिया वयवर्ष 22, गवळी गल्ली सांगली, अतुल महिपती मदने वयवर्ष 32, राहणार वसंतदादा कारखानाजवळ, मुनीब मुस्ताक भाटकर वयवर्ष 20, शिंदेमळा अभिनंदन कॉलनी आणि प्रतीक संपत ढोबळे वयवर्ष 21, राहणार चिंतामणी नगर अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात सांगली शहर आणि संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्वतःजवळ घातक शस्त्रे घेऊन फिरणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले आहेत. त्याप्रमाणे संजयनगर आणि सांगली शहर पोलीस ठाण्याची पथके पेट्रोलिंग करत होती. शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी योगेश सटाले हे रविवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास स्वामी समर्थ घाट परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी संशयित करण किशोर ओगनिया हा सांगली आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार केला असतानाही गवळी गल्ली येथील वसंतदादा पाटील समाधी स्थळाजवळ असलेल्या वॉटर वर्क्स ऑफिसजवळ थांबलेला दिसला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं पूर्व परवानगी काढली नव्हती. तसेच तपासणी केली असता त्याच्याजवळ कोयता मिळाला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी संशयित अतुल मदने हा संजयनगर परिसरातील संपत चौक येथे मध्यरात्री उभारलेला दिसला. त्याला ताब्यात घेत तपासणी केली असता त्याच्याजवळ कोयता मिळाला. संशयित मुनीब भाटकर हा मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास लवली सर्कल येथे संशयितरित्या थांबला होता. त्याच्याकडे लोखंडी एडका मिळाला. प्रतीक ढोबळे हा चिंतामणी नगर येथे मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास फिरत होता. यावेळी त्याच्याकडे देखील एडका मिळाला. पोलिसांनी चौघांकडून कोयता आणि एडका जप्त करून त्यांच्या विरोधात कारवाई केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.